रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल येथे रायगड सम्राटचा द्वितीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. शंकर वायदंडे संपादित रायगड सम्राट न्यूज व वेब पोर्टल वर्धापन दिन विशेष अंकाचे प्रकाशन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. नवीन पनवेल नील हॉस्पिटलच्या हॉलमध्ये कार्यक्रमाची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालून वंदन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी रायगड सम्राट संपादकचे संपादक शंकर वायदंडे यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचे स्वागत केले. तसेच प्रमुख पाहुण्यांचे स्वागतही यावेळी करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे भाजप अल्पसंख्याक सय्यद अकबर, पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, स्वाभिमानी रिपाई जिल्हाध्यक्ष महेश साळुंके, उद्योजक भावेशभाई धणेशा, वंचित बहुजन आघाडी पनवेल जिल्हाध्यक्ष डी डी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य राज सदावर्ते, पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे संघटक रवींद्र गायकवाड, सदस्य रायगड पनवेल संपादक संतोष भगत, पनवेल वैभवचे संपादक अनिल कुरगुडे, दैनिक युवक आधार संपादक संतोष आमले, उपसंपादक सुरेश भोईर, पत्रकार राजेंद्र कांबळे, पत्रकार अक्षय कांबळे आदी मान्यवरांचे स्वागत रायगड सम्राट परिवाराकडून करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर व मान्यवरांच्या शुभ हस्ते वर्धापन दिन विशेष अंकाचे प्रकाशनही करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चौक येथे व्यसनमुक्तीचे काम करणारे आईबाबा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण नवरे यांना रायगड सम्राट समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी रायगड सम्राट परिवाराला व संपादक शंकर वायदंडे यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील, वंचित बहुजन आघाडीचे मुजमुले आणि टीम पत्रकार रोहिता साळुंके, पत्रकार आनंदा कोंडिलकर, पत्रकार कोमल डांगे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रायगड सम्राटच्या अँकर आरजे कोमल डांगे यांनी केले. उपसंपादक शिवाजी वायदंडे, सहसंपादक प्रदीप वायदंडे, राहुल पोपलवार, अमन तायडे, करण बोरुडे यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. रायगड सम्राट या न्यूज आणि वेब पोर्टलच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बोललेले आहे ते आपले सहकारी संपादक शंकर वायदंडे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सन्माननीय अकबर सय्यदजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे महेश साळुंके, निलेशजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर आणि समोर उपस्थित असणारे ज्यांचा ज्यांचा आपण आज सन्मान केला असे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे या रायगड सम्राट परिवारातील सर्व सहकारी आणि शंकर वायदंडे आणि रायगड सम्राट या परिवाराशी ज्यांचं नातं जोडलं गेलेलं आहे असे आपण सर्व सहकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी मी रायगड सम्राट परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आपल्या पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अनेक लोक राहत आहेत. या प्रत्येकाला आपला आवाज समाजानं ऐकला पाहिजे अशा पद्धतीची भावना त्या प्रत्येकाच्या मनामध्ये. आज टीव्ही असेल किंवा वर्तमानपत्र असतील, याच्याबरोबरीनं अलीकडच्या काळामध्ये वेब पोर्टल याला खूप सुद्धा खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जसं मोबाईल आपल्या हातामध्ये आला, त्या मोबाईलच्या माध्यमातून सोशल मीडिया सुद्धा आज खूप महत्त्वाचा मानला जातो की ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना घडणाऱ्या घटनांविषयी आपली प्रतिक्रिया देता येते. अशा वेळेला या सगळ्या आव्हानांना तोंड देत एखादा या ठिकाणी वार्ताहर वार्तापत्र आपली ओळख बनवणं, ती टिकवणं हे प्रत्येकासाठी एक खूप अवघड काम बनलेलं आहे. मला आनंद आहे की शंकर वायदंडेजी यांना या दृष्टिकोनातून या आपल्या सर्वांचं प्रेम मिळालेलं आहे, आपल्या सर्वांचं सहकार्य त्यांना मिळत आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभरामधून लोक राहायला आलेले आहेत, देशभरातून लोक राहायला आले आणि अशा वेळेला प्रत्येकाला आपला आवाज कोणीतरी ऐकला पाहिजे अशा पद्धतीची भावना मनात असते. आमदार म्हणून मी काम करत असेल, राजकीय सामाजिक प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत असू, आमच्या लोकांना भेटण्याला मर्यादा आहे. अशा वेळेला लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, त्याला योग्य त्या पद्धतीने प्रसिद्धी देणं, त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करणं, याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये वर्तमानपत्रांचा, पोर्टलचा एक खूप मोठा असा सहभाग राहिलेला आहे. आणि मला आनंद आहे की हा सहभाग आज रायगड सम्राटच्या माध्यमातून आपल्या सर्वांमध्ये दिसतो. त्यांचा दुसरा वर्धापन दिन दुसरा वर्धापन दिनच आहे, पण त्यांनी ज्या पद्धतीनं आज आपल्या या न्यूज आणि पोर्टलच्या माध्यमातून समाजामध्ये एक विश्वासार्हता निर्माण केली आहे, ती पाहता आपल्यापैकी प्रत्येकाला त्यांच्या या वाटचालीचा मनापासून अभिमान वाटेल. खरं तर अलीकडच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी जितकी आपल्याला या ठिकाणी जवळ झालेली आहे तितकं आपल्याला या सगळ्या गोष्टी म्हणजे आपलं साप्ताहिक छापणं, दैनिक छापणं, न्यूज पोर्टल काढणं याची कॉस्ट कमी होत चालली. पण त्याच वेळेला ती जास्त लोकांपर्यंत पोहोचायची तर त्याच्यासाठी मात्र स्काय is the limit, प्रचंड पैसा खर्च करावा लागेल. पण अशा पद्धतीच्या खर्चाच्या पाठीमागं न लागता सवंग लोकप्रियतेच्या मागे न लागता त्यांनी दर्जेदार बातम्या, लोकांच्या अडचणी समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल मी शंकर वायदंडे यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. समाजामध्ये काम करत असताना समाजाला नेहमी आरसा पाहायला आवडतो. म्हणजे आपण इथून खाली उतरला आणि तुम्हाला समोर आरसा मिळाला तर कितीही लोकप्रिय माणूस असू द्या आणि कितीही तो या आपण म्हणूया स्वतःच्या या स्वतःच्या वरती प्रेम न करत नसलेला माणूस असू द्या, आरशात पाहिला तो स्वतःला ठीकठाक करायचा प्रयत्न करत राहतो. वर्तमानपत्र किंवा पोर्टल हा अशा पद्धतीचा एक आरसा आहे की ज्याच्यामध्ये पाहून चांगलं काम करणारा अधिक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल आणि ज्याच्याकडून काही चूक झाली आहे तो ती चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. समन्वय साधण्याची गरज आहे. आपण एखाद्याच्या बद्दल नकारात्मक लिहिलं गेलं तर ते नकारात्मक पाहून समाज आपल्याबद्दल इतका नकारात्मक आहे, मग चांगलं काम करण्याला काय अर्थ आहे असं म्हणून चांगलं काम करणाऱ्यांनी चांगलं काम करायचं सोडलं नाही पाहिजे, तर त्याला अधिक चांगलं काम करायची प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि चुकीचं काम करणारा असेल तर त्याला चूक दुरुस्त केली पाहिजे, त्याला चुकीचं ठरवून समाजामधून त्याला बहिष्कृत करण्याच्यासाठी वर्तमानपत्रानं प्रयत्न करू नये. असा समन्वय ज्याला साधता येतो त्याचं वर्तमानपत्र अधिकाधिक लोकांपर्यंत जातं, लोकांना ते आवडतं, भावतं. अशा पद्धतीचा प्रयत्न रायगड सम्राटच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये सातत्यानं घडत राहील अशा शुभेच्छा या निमित्ताने देतो. मला या निमित्तानं येता आलं, आपणा सर्वांना शुभेच्छा देता आल्या. शंकरजी, आपल्या सर्व सहकाऱ्यांचं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं वर्ष आहे आपलं आणि या पत्रकारितेमध्ये मी सुरुवात करताना क्षितिज पर्व या पेपर्सपासून गेली पा पाच वर्षापूर्वी पाच वर्ष क्षितिज पर्वमध्ये मी काम केलं आणि एक वर्ष अभ्युदय प्रहारला काम केलं आणि नंतर रायगड सम्राट या अंका न्यूज चॅनलची निर्मिती करून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी चॅनल चालू केला आणि याला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. दोन वर्षामध्ये माझ्या साडेआठ हजार लोक जॉईन झाली आणि आपल्या या प्रेमामुळेच रायगड सम्राट अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकप्रिय झालेला आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचे विशेष आभार. धन्यवाद.
Thank you so much.